माझे नाव विमल आप्पा साळे, मुक्काम पोस्ट कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगली. तर मला पित्ताचा त्रास जवळजवळ 30 वर्ष झाले मला पित्ताचा त्रास होता. तर योगायोगाने Avinash सरांचे माझे ते डाएटचं प्लॅन दिला त्यांनी मला. तर मला असं मी कधीच वाटलं नव्हतं की मी ह्या त्रासापासून मुक्त होईल. असं मला वाटायचं की मला एक चांगला मोठा एक गंभीर असा कुठला तर त्रास आहे, आजार आहे. एवढी जळजळ व्हायची, मी जेवण घरी एवढं सगळं असून मी खाऊ शकत नव्हते, एवढा त्रास होता मला. आता त्यांच्या फक्त Avinash सरांच्या डाएटनं एवढं मला बरं वाटतं की पूर्ण मी बरीच झाले. मला आता ते पित्ताचं आठवण सुद्धा येत नाही. मला एवढा त्रास होता हे मी पूर्ण विसरूनच गेले आता. मला हा त्रास फक्त डाएट आणि पाण्या पिण्याच्या पद्धतीमुळे बरा होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण तो आत्ता माझा विश्वास बसला की बाबा कुठेतरी होऊ शकतंय. पूर्ण माझा त्रास गेलाय, मी खूप आता आनंदी आहे. तर मी आता काहीही खाऊ शकते, कुठलंही मला बंधन नाही. हे खावा ते खावा असं कुठलंही पथ्य मला सांगितलेलं नाही. तर मी बाकीच्यांना सांगू इच्छिते की कुणाला असा ऍसिडिटी, पित्ताचा वगैरे त्रास असेल तर Avinash सरांच्या डाएटमुळे पूर्ण बरे होऊ शकता तुम्ही.